New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील मलनिसारण प्रकल्पात प्रक्रिया केलेलं रसायनयुक्त दूषित पाणी ओढ्यातून नदीत मिसळत आहे. परिणामी नदी दूषित होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे महापालिकेवर कारवाई करण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे केली आहे. इचलकरंजी शहरातील मैलायुक्त सांडपाणी सांगली नाक्यावरील मलनिस्सारण प्रकल्पात एकत्र केलं जातं. या ठिकाणी प्रक्रिया केलेलं सांडपाणी पाईपलाईनद्वारे शेतीसाठी वापरलं जात होतं. सध्या पावसाळा असल्यानं हे प्रक्रिया केलेलं पाणी शेतीसाठीही वापरलं जात नाही. या पाईपलाईनच्या चेंबरमधून फेसाळलेलं पाणी मोठ्या प्रमाणात बाहेर पडत असून ते पुढे पाईपलाईनमधून ओढ्यात सोडलं जात आहे. या फेसाळलेल्या पाण्याला मोठ्या प्रमाणात उग्र वास येत आहे. हे पाणी ओढ्यातून थेट नदीला मिसळत असल्यानं नदी प्रदूषित होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. मैलायुक्त सांडपाण्यामुळे कावीळसारखे साथीचे आजार उद्भवण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे विश्वास बालीघाटे, संजय मालगावे, सुभाष चौगले, राजू मानगावे, यशवंत चंदुरे, शीतल दनाने यांच्यासह शेतकऱ्यांनी मलनिस्सारण प्रकल्पाच्या एअर हॉलमधून बाहेर पडणाऱ्या पाण्याची पाहणी केली. यानंतर दूषित पाणी ओढ्यावाटे नदीत सोडून पाणी दूषित केलं जात असल्यानं महापालिकेवर कारवाई करण्याची मागणी प्रदूषण मंडळानं केली आहे.